मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि त्याचबरोबर नितीश कुमार यांनी केलेलं काम, यांनी बिहारमध्ये केलेला विकास यावर विश्वास ठेवला आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो, कारण लाडक्या बहिणींनी तिथे मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. महाराष्ट्रामध्ये जसं लँडस्लाईड विक्टरी मिळाली, लाडक्या बहिणींचं मतदान वाढलं आणि त्यामुळे लँडस्लाईड विक्टरी महाराष्ट्रात मिळाली आणि तसंच लँडस्लाईड विक्टरी बिहारमध्ये लाडक्या बहिणींच्यामुळे मिळाली. मी लाडक्या बहिणींचे अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो. बिहारच्या जनतेने जंगलराज नाकारलं, जंगलराज नाकारलं आणि विकासराज स्वीकारलं आणि म्हणून अशा प्रकारचं लँडस्लाईड विक्टरी या ठिकाणी मिळालेली आहे.